नमस्कार, shalanageri या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण इको क्लबबद्दल माहिती पाहणार आहोत, तर चला पाहूया. केंद्र शासनाच्या आणि राज्य शासनाच्या मार्गदर्शकपर सूचनेनुसार इको क्लबची स्थापना प्रत्येक शाळेत करायची आहे. त्याप्रमाणे जिल्हा परिषद प्राथमिक शाळा बोरगाव या ठिकाणी इको क्लबची स्थापना करण्यात आली. त्याप्रमाणे शाळेतील विज्ञान शिक्षिका श्रीमती सरस्वती जाधव मॅडम यांनी इको क्लबबद्दल सविस्तर मार्गदर्शन केले. पर्यावरणाचे महत्त्व काय, पर्यावरणाविषयी जनजागृती कशी करायची आणि इको क्लबमध्ये आपल्याला कोणतं कार्य करायचे याबद्दल सविस्तर मार्गदर्शन केले. तर चला पाहूया आजचा.
तर इको क्लबमध्ये आपल्याला कशा कशाची माहिती पाहायची आहे? तर कुणाला काय आयडिया आहे का सांगा बरं.
वनस्पतीची माहिती, फुलाची, झाडाची,
हां. हम्म. हम्म.
फळायची.
हम्म.
वनस्पतीने काय उपयोग होतो, कशामुळे उपयोग होतो, आपले
हं.
वनस्पती आपल्याला काय काय अन्न देतात?
हम्म.
पक्ष्यांसाठी उपयुक्त आहे.
वनस्पती अन्न तयार करतात.
हम्म.
वनस्पती आपल्याला फुलं देतो.
हम्म.
वनस्पती आपल्याला सावली देतो.
हम्म.
वनस्पती आपल्याला फळं देतो.
हां.
वनस्पती आपल्याला ऑक्सिजन देतो.
ऑक्सिजन.
हां. तर आजूबाजूला आपल्या जे जे परिसरात पिकं आहेत, कचऱ्याचे व्यवस्थापन आहे, पर्यावरण आहे, आपल्या शेतीविषयक, झाडाविषयी, जे जे काही परिसरात पक्ष्याविषयी, निवाऱ्याविषयी जी माहिती आहे ती आपल्याला ही माहिती इको क्लबमध्ये पाहायची आहे. तर त्यामध्ये तुम्हाला काळजीपूर्वक काम केलं पाहिजे. तर ही जी आपली समिती आहे एकदम छान काम केलं पाहिजे. जेव्हा एखादा आपला एक आता संकट येते, आता सध्या आपला प्रदूषणाचं संकट आहे बघा, कोणकोणते प्रदूषण आहेत? जल संकट आहे, वायू संकट आहे, हवेचे जे प्रदूषण आहेत, ध्वनी प्रदूषण आहे. मग यामध्ये तुम्हाला काय करायचं आहे, इको क्लबच्या समितीमार्फत तुम्हाला यामध्ये जनजागृती करायची आहे. तर समजा आता आपल्या आजूबाजूला कचरा टाकत आहे, तर तुम्ही काय करणार? कचऱ्याला तुम्ही काय, ओला कचरा आणि सुका कचरा असे दोन भाग करा आणि ओल्या कचऱ्यामध्ये ओला टाका, सुक्यामध्ये सुका टाका. मग नंतर काय करायचं, तो कचरा कुठं नेऊन फेकायचा?
शाळेच्या बाहेर खड्डा करून टाकायचा.
टाकायचा. मग नंतर काय तयार होतं त्यातून?
कंपोस्ट खत.
कंपोस्ट खत तयार होतं. मग हे आपल्याला इको क्लब तर्फे अशी माहिती करायची आहे आणि या जनजागृती करून आपल्या समाजामध्ये याचं परिवर्तन आणायचं आहे की बाबा आपण पर्यावरण कसं प्रदूषण मुक्त करतो आणि कसं ठेवू शकतो, हवा शुद्ध कशी घेऊ शकतो, हे सगळे काही माहिती सांगायची करायचं आहे. मग नंतर त्याच्यावर काय प्रक्रिया करून काय करायचं आपल्याला, हे प्रश्नाचं उत्तर कोणाला येतं सांगा.
ओला कचरा आणि सुका कचरा वेगवेगळा करून एका मोठा खड्डा खोलायचा. मग ते दोन्ही कचरा मिसळल्यावर त्यापासून होणारे खत म्हणजे कंपोस्ट खत.
हां, गुड.
दुसरं.
हा, आता जेव्हा आता हे झालं आपलं इको क्लब, मग याला सुद्धा तंत्रज्ञान लागतं का? याला सुद्धा तंत्रज्ञान लागत आहे ना. मग आपल्या तंत्रज्ञानामुळे काय काय फायदे झालेले आहेत? चला सांगा, तू सांग.
आपल्या तंत्रज्ञानामुळे खूप फायदे झाले आहेत.
हा हा
TV आहे, फ्रीज आहे, फॅन आहे, खूप काही आहे.
हा, मग याचा वापर कमीत कमी केला पाहिजे, जास्तीत जास्त करायला पाहिजे का?
नाही.
समजा आता तुमच्याकडे टीव्ही आहे आणि त्या टीव्ही सारखं बघितलं तर तुमच्या डोळ्यावर परिणाम होतो आणि आजूबाजूला जर आजारी व्यक्ती असतील तर ध्वनी प्रदूषण होतं. आरोग्याच्या बाबतीत सांग बरं तू, तंत्रज्ञानाचे काय फायदे तोटे आहेत, काय काय प्रगती केलेलं आहे तंत्रज्ञान विज्ञान?
तंत्रज्ञान आणि विज्ञान फार मोठी प्रगती केली आहे आणि मोठमोठे हॉस्पिटल आहे, मोठमोठे हॉस्पिटल आहेत, मोठमोठे डॉक्टर आहेत, मोठमोठे मशीन्स आहेत आणि ते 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 सर्व आपल्यासाठीच आहेत.
आणि आपल्याला काय वाटतं काय की बाबा तंत्रज्ञानाचा उपयोग कसा केला पाहिजे
तंत्रज्ञान आणि नवनवीन शोधामुळे मनुष्य हा
आणि विज्ञान आणि तंत्रज्ञानाचा काय परस्पर संबंध आहे सांगता येईल का?
विज्ञान आणि तंत्रज्ञान
समोर ये.
आजच्या आधुनिक काळात तंत्रज्ञानाने आपले जीवन खूप सरळ केले आहे. मनुष्याने विज्ञान व तंत्रज्ञानाच्या मदतीने स्वतःची प्रगती केली आहे. आजच्या समाजाने केलेल्या प्रगतीची आधीच्या काळात कल्पना करणे देखील कठीण आहे. तंत्रज्ञानाने फक्त मनुष्याचे राहणीमान सुधारले असून देश आणि जगाच्या विकासासाठी क्रांतिकारक बदल केला आहे. शिवाय ही गोष्ट वेगळी आहे की वाढत्या तंत्रज्ञानाच्या खूप प्रभाव समाज आणि समाजातील मनुष्यावर पडत आहे. म्हणून तंत्रज्ञानाचा योग्य वापर करणे अत्यंत आवश्यक आहे.
दुसरं, तिसरा प्रश्न.
हा, तर आपल्याला वनस्पतीचा काय काय फायदा होत आहे ओमकार? वनस्पतीमुळे आपण जीवन कसं जगू शकतो?
वनस्पती आपल्याला
काय सांगता येईल?
वनस्पती आपल्याला हवा देतो, श्वास,
ऑक्सिजन देतो.
ऑक्सिजन देतो, अन्न तयार
अन्न तयार करतात वनस्पती आपल्यासाठी.
वनस्पतीचे मुख्य भाग कोणकोणते आहेत?
मूळ, खोड, पान, फूल.
आणि काय शोषतात आणि वनस्पती आपल्यापासून काय घेतात आणि ते आपल्याला काय देतात?
वनस्पती आपल्याला ऑक्सिजन देतात.
हा, आणि अन्न कुठे तयार करतात वनस्पती? पानामध्ये. आणि पानामध्ये काय असतं?
हरितद्रव्य.
हा, मग नंतर तुम्हाला पक्षाबद्दल काय माहिती आहे? पक्षी कोणकोणते पक्षी आहेत आपल्या परिसरात? नाव सांगा पाहू.
चिमणी, पोपट, कावळा, फुलपाखरू, मोर, कावळा, कबूतर, कावळा, कोकिळा, मैना.
पिकाबद्दल काय काय माहिती आहे आपल्या आजूबाजूचे? आपण कोणते पीक घेतो?
सोयाबीन, मूग, उडीद, कापूस, हरभऱ्याची डाळ, चवळी,
सांगा, आणखी सांगा.
हरभरा, कापूस.
आणि आपण कोणकोणते आहार घेतो? आहार काय काय जेवण करतो आपण? कसं खायचं? बाहेरचं खायचं की घरातलं शिजवलेलं अन्न खायचं?
घरातलं शिजवलेले अन्न खायचे.
बाहेरचं उघड्यावरचं का खायचं नाही?
तिथं ऐक नाही, नाली राहते, नाल्यावर.
काय होतं आपण खाल्लं तर?
संडास उलट्या लागतात, पोट दुखते.
त्या फळामध्ये बी केमिकल राहते.
केमिकल राहते. Good, very good. आणखी काय खाऊ नये आणखी?
आणखी दुकानातले पुढे
दुकानातले पुढे.
दुभत्या असते ते.
हा, मग आता हे झालं. आपल्या परिसरातील उपयोगी प्राणी कोणकोणते आहेत?
बैल, घोडा.
हा,
घोडा, म्हैस, कुत्रा, मांजर, शेळी, बकरी.
हे सगळे आपले हे उपयोगी प्राणी आहेत आणि या सगळ्यांचा संबंध आपल्या इको क्लब मध्ये. तर या इको क्लब मार्फत आपल्याला हे सगळं काही याची जोपासना केली पाहिजे आणि यांची काळजी घेतली पाहिजे. धन्यवाद.